Navapur येथील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेत 8 कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह झाल्याने बँकेचे कामकाज बुधवारपासून बंद पडले आहे. बँकेतील 18 ते 20 अधिकारी कर्मचाऱ्यांपैकी 6 जण कोरोना बाधित झाल्याने बँकेला निर्जंतुकीकरण करण्याचे कामकाज सुरू असल्याने बँकेचे कामकाज बंद असल्याचा फलक लावण्यात आलाय. यामुळे ग्राहकांची मोठी कोंडी झाली. आर्थिक व्यवहार ठप्प झाल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र याबाबत बँक अधिकारी काही एक बोलण्यास तयार नाहीत. नवापूर स्टेट बँकेच्या शाखेत रोज ग्राहकांची प्रचंड गर्दी असते. सकाळी 10 पासून ग्राहक बँकेबाहेर रांगेत उभे असतात. सहजासहजी कुठल्याही ग्राहकाचे 1.5 ते 2 तासाच्या आत काम होत नाही. साधे बँक खाते पुस्तक अर्थातच व्यवहाराचा तपशील भरायला देखील तासेगणिक वेळ द्यावा लागतो. नवापूर शाखेत जुने 1-2 अधिकारीच ग्राहकांना योग्य मार्गदर्शन करीत असतात आणि मदत करतात. उर्वरित अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून अरेरावीनेच वागणूक मिळते. असे असले तरी अत्यावश्यक कामकाजासाठी बँकेत जावेच लागते. त्यात कालपासून बँकेतील 6 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे बँक निर्जंतुकीकरणसाठी बंद ठेवण्यात आली आहे. दरम्यान खबरदारी घेत शाखा अधिकारी यांनी उर्वरित अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने बँकेचे कामकाज लवकर सुरू करणे अपेक्षित आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.